17 संवर्ग संदर्भातील जे आंदोलन नाशिकमध्ये सुरू आहे त्या आंदोलनाने मागील काळामध्ये आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र प्रशासनाच्या वतीनं जी मध्यस्थी करण्यात आली त्या मध्यस्थीनंतर 21 ऑगस्टपर्यंत जी आहे ती सरकारला या संपूर्ण विषयासंदर्भात निर्णय घेण्यासाठी जो आहे ती विनंती करण्यात आली होती. मात्र यानंतर आता उद्याच्या 21 तारखेला संपूर्ण पेसा अंतर्गत असलेल्या 13 जिल्ह्यांमध्ये आदिवासींच्या माध्यमातून जे विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात आता इशारा देण्यात आला होता. आपल्यासोबत आदिवासी नेते JP Gavit साहेब आहेत. साहेब, नेमकं उद्याचं नियोजन काय आहे? आपण अनेकदा चर्चा केली होती, पेसा संदर्भातले प्रश्न होते, आदिवासी समाजाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात आपण सरकारची बोलणी करत होता. उद्याचं नेमकी आपली भूमिका काय असेल?
इथं ज्या महाराष्ट्रात नोकर भरती झाली 2 वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये सबंध महाराष्ट्राचे नोकर भरतीच्या ऑर्डर्स त्या कॅन्डिडेटला दिल्या गेल्या, परंतु आदिवासी क्षेत्रामध्ये, पेसा क्षेत्रामध्ये जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये कोणीतरी OBCच्या एका कॅन्डिडेटने सुप्रीम कोर्टामध्ये रीट केला आणि त्याचा फक्त आधार घेऊन त्याच्या कुठलं रीट आपले सुप्रीम कोर्टाने स्टे किंवा ऑर्डर काही केली नसताना सरकारने फक्त त्याचं निमित्त केलं आणि सबंध त्या नोकर भरती आदिवासी क्षेत्रामधली बंद केली. एकतर आदिवासी क्षेत्रामध्ये कर्मचारी कमी आहेत. आज जिल्हा परिषदला जे पहिली ते सातवी आठवीपर्यंत शाळा आहेत त्या शाळांमध्ये आठवीपर्यंतच्या वर्गाला शिकवणारे 2च शिक्षक आहेत. तलाठी 5-5 सजांचा कारभार एक एक तलाठी पाहतोय, त्याचबरोबर 2-2 4-4 ग्रामपंचायती एक ग्रामसेवक पाहतोय. आरोग्य विभागामध्ये अशाच प्रकारची कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, रेव्हेन्यूकडे अशाच प्रकारची कमतरता आहे आणि म्हणून सगळ्याच सरकारी कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमी असल्यामुळं तिथं जनतेची पण कामं होत नाही आणि एका बाजूला शिकलेली मुलं जे हक्काची नोकरी मागतात त्या लोकांना नोकरी दिली जात नाही. उलट ती नोकरी म्हणजे कशा प्रकारची अडचणीत येईल अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये 1 ऑगस्टपासून सबंध महाराष्ट्रातील पेसा क्षेत्रातील मुलं जे नोकरीला पात्र आहेत अशा प्रकारचे मुलं आदिवासी भवन नाशिक इथं उपोषणाला बसलेले होते. आम्ही मध्यंतरी 12 तारखेला ह्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर साहेब आणि कमिशनर मॅडम ह्या दोघांना पण निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की याच्यावरती लवकरात लवकर उपाय काढावा, तोडगा काढावा आणि ह्या मुलांना जो हक्क आहे तो त्यांना त्यांच्या पदरामध्ये द्यावा. परंतु सरकारने अद्यापर्यंत उद्या 21 तारीख उजाडते, सरकारने कुठलंही पाऊल उचललेलं नाही आणि म्हणून उद्याला सबंध पेसा क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासी जरा जागृत आहेत त्या ठिकाणी आदिवासींच्या हक्कासाठी तो रस्त्यावर येणार आहे. सबंध पेसा क्षेत्रातील रस्ते बंद होणार आहेत. त्यांच्या तहसील ऑफिस असेल, पंचायत समिती असेल किंवा इतर काही सरकारी कार्यालये असतील, दवाखाना सोडून हे सर्व कार्यालये बंद करण्याचा निर्णय आदिवासी आपल्या जी कमिटी आहे आदिवासी कमिटी, त्या कमिटीने घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये कुठल्या पक्षाचं हे आंदोलन नाही आहे, तर सगळ्याच समाजाचं आंदोलन आहे. याच्यामध्ये बीजेपीचे काही कॅन्डिडेट आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी शिवसेनेचे आहेत आणि अशा प्रकारे आदिवासींवरती होणारा अन्याय हा सगळ्यांनी मिळून कुठेतरी दूर केला पाहिजे अशा प्रकारची भावना ठेवून आज ह्या आंदोलनाची हाक दिलेली आहे. मला वाटतंय की जसं <clears throat> Jarange Patil साहेबांनी सबंध महाराष्ट्रामध्ये मराठा जो गरीब आहे त्याला ओबीसीच्या सवलती द्याव्यात याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये त्यांनी मराठा एकत्र करण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत आदिवासी हा अडाणी, गरीब सगळ्याच दृष्टीने मागासलेला आहे, त्याला स्वतःचा अधिकार काय हे माहीत नाही आणि म्हणून तो अधिकार त्याला मिळावा. पेसा क्षेत्रामध्ये जी घटनेमध्ये सूची 5 आणि 6 ह्या सूचीद्वारे विशेष अधिकार दिलेले आहेत, परंतु त्या अधिकाराचा कुठेही कोणाला फायदा होत नाही आणि म्हणून तो फायदा लोकांना मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही ह्या आंदोलनाची हाक दिलेली आहे. सबंध आदिवासी कार्यकर्ते ह्या आंदोलनामध्ये उतरणार आहेत आणि सगळेचे सगळे ह्या उद्यापासून ह्या चक्काजाममध्ये सामील होणार आहेत. सरकारने त्याच्यावर नक्कीच विचार केला नाही तर हे आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्र विखुरलेलं आहे आणि 13 जिल्ह्याच्या बाहेर जे आदिवासी उपयोजना क्षेत्राच्या बाहेरचे काही आदिवासी बेल्ट आहेत त्याच्यामध्ये पण हे लोन पसरेल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. सरकारने याच्यावरती ताबडतोब बैठक घ्यावी, चर्चा करावी, मार्ग काढावा ही आमची अपेक्षा आहे.
साहेब, सरकार पक्षातर्फे नरहरी झिरवाळ देखील त्यासोबत आपल्यासोबत होते. आदिवासी आयुक्तांसोबत देखील चर्चा झाली होती. आपली बैठक लावली जाईल, मुख्यमंत्र्यांसोबत आपली चर्चा होऊन यावर मार्ग काढला जाईल असं देखील सांगण्यात आलं होतं. त्यानंतर नेमकी काय चर्चा झाली? सरकारकडनं आपल्याला अपेक्षा ज्या होत्या त्या आपल्या पूर्ण न झाल्यामुळे आपण आता आंदोलनाचा इशारा देत आहे.
झिरवाळ साहेबांनी अधिवेशन चालू होतं तेव्हापासून याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री यांच्याकडं ह्या आपले जे काही तरुण मुलं आहेत त्यांचं शिष्टमंडळ घेऊन गेले होते. अधिवेशन संपल्यानंतरही त्यांचं शिष्टमंडळाचा कार्यक्रम चालूच होता. एकंदरीत 7 वेळेस ते म्हणायचे की मी 7 वेळेस ह्या मुलांना घेऊन शिष्टमंडळ बरोबर गेलो, परंतु तिथं अजून काही मार्ग निघालेला नाही.
आपली चर्चा झाली का नाही? आपली चर्चेसंदर्भात देखील त्यांनी पुढाकार घेतला होता. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत देखील चर्चा होईल असं सांगण्यात आलं होतं. काय भेट झाली, त्या चर्चेनंतर आपल्याला काय आश्वासन देण्यात आले होते का?
परवाला जे आपण 12 तारखेला कलेक्टर आणि कमिशनर मॅडमकडं जे शिष्टमंडळ गेलो होतं त्याच्यामध्ये झिरवाळ साहेब होते, खोसकर साहेब होते, आमचे निकोले साहेब होते, सगळ्यांनी मिळून ते निवेदन दिलं त्यावेळेसच झिरवाळ साहेब पण म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्याच्या बरोबर वेळ घेतो, तारीख घेतो आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. पण आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा वेळ, टाईम किंवा आपले वेळ किंवा तारीख आणि कुठली चर्चा ही झालेली नाही. आणि त्याच्यामुळं आता नाईलाजाने उद्याला 21 तारखेला सगळ्या महाराष्ट्रामध्ये याच्यामध्ये आंदोलनामध्ये लोक उतरतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, नगर आणि पुणे ह्या ज्या काही उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र ह्याच्यामधले जे आदिवासी बेल्ट आहे तिथं नक्कीच हे आंदोलन तीव्र होणार आहे. आणि त्याच्या लोन हे विदर्भामधले जे आदिवासी बेल्ट आहे तिथं पण जाण्याची शक्यता आहे.
साहेब, नेमकी आपली चर्चा सुरू होती, मार्ग निघाला नाही, आपण आंदोलनाचा इशारा देत आहे. उद्याच्या संदर्भात आंदोलनानंतरही जर काही चर्चा झाली नाही, आपली नेमकी भूमिका काय असेल त्यावेळा?
नाही, हे आंदोलन बेमुदत आहे. सरकार जोपर्यंत निर्णय देत नाही, या मुलांना व्यवस्थितपणे न्याय देत नाही तोपर्यंत हे आंदोलन तिथं चालूच राहणार आहे. याच्यामध्ये जेलभरो करण्याची वेळ आली तर लोकांना पण आम्ही सांगितलंय की आता कुठल्याही प्रकारचं आपण माघार घ्यायची नाही आहे. सरकारने पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे, मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आपण अतिरिक्त अशा प्रकारचं काहीतरी मागतोय अशातला पण भाग नाही. जो हक्काचा आमचा हक्क आहे तोच मागतोय. आणि
आपल्या प्रमुख मागण्या नेमका काय असेल?
प्रमुख मागण्या म्हणजे ज्या मुलांना आतापर्यंत नोकरीच्या ऑर्डर दिल्या आणि त्याला थांबवलं, त्याची ऑर्डर जमा करून घेतली, त्या मुलांना सगळ्यांना नोकरी दिली पाहिजे. जे पात्र कॅन्डिडेट आहे त्या कॅन्डिडेटला त्याच्या पात्रतेप्रमाणे नोकरी मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे ते संबंध जे काही आपल्या आदिवासी बेल्ट आहे म्हणजे पेसा क्षेत्र आहे तिथले जे काही जमिनीचा जो अधिकार दिलेला आहे तो अजूनपर्यंत त्याची पूर्णपणे अंमलबजावणी झालेली नाही. आणि त्याचबरोबर ह्या पेसाच्या माध्यमातून आदिवासी पट्ट्यामध्ये ज्या केंद्र सरकारने योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजना कुठल्याही प्रकारे राबवल्या जात नाही, त्याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे. ह्या तीनच मुख्य मागण्या घेऊन आम्ही ह्या आंदोलनामध्ये उतरणार आहोत.
नक्कीच हे होते आदिवासी नेते JP Gavit. उद्याचं जे आंदोलन आहे ते तीव्र स्वरूपाचं केलं जाईल असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलंय. मात्र सरकारच्या वतीने जे नरहरी झिरवाळ आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा झाली, बैठकीसंदर्भात देखील चर्चा झाली होती. मात्र मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल यांचा कोणताही वेळ मिळाला नाही. त्यामुळे 12 तारखेनंतर केलेल्या आंदोलनाचा आता पुढचा टप्पा हा उद्या सुरू होतोय आणि उद्याला संपूर्ण पेसा अंतर्गत असलेल्या 13 जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं होईल असा इशारा देखील JP Gavit यांनी आपल्याशी बोलताना दिला. कॅमेरामन मयूर बारगेजेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.